व्यक्तींमध्ये पर्पज ऑफ लाईफ असतात तर त्यांचा स्ट्रेस कमी होतो, त्यांचं जे आयुष्य जास्त असतं, त्यांना आजार कमी होतात. तर तुम्ही काहीतरी पर्पज ठेवा आणि तुम्हाला हे पर्पज भेटलेलं आहे, गॉडने हे पर्पज दिलेलं आहे की या ऑटिस्टिक चाइल्डला नॉर्मल करणं. आणि हे जर पर्पज तुम्ही जर मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही करत राहिला तर तुमचं पण आरोग्य हे स्ट्रेस फ्री राहू शकतं, स्ट्रेस कमी होऊ शकतो, फिजिकली मेंटली तुम्ही चांगल्या प्रकारे आरोग्य जगू शकतात आणि आपल्या बाळाला पण नॉर्मल करू शकतात. तर गीतामध्ये लिहिलं आहे की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, म्हणजे आपला अधिकार हे कर्म करण्याचंच आहे, फळ काय असणार हे आपल्या हातात नाही. त्याच्यामुळे जेव्हा ट्रीटमेंट करतात तेव्हा माझ्या बाळाचं फ्यु भविष्यात काय होणार, तो नॉर्मल होणार की नाही याची चिंता न करता तुम्ही प्रयत्न करत राहा आणि पॉझिटिव्ह मेंटल ॲटिट्यूड ठेवा.